हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कालचा जो व्लॉग आलेला होता त्याच्यामध्ये गुरुवारची पूजा वगैरे मी शेअर केलेली होती. खूप पसंती दिली त्या व्हिडिओला, कारण त्यामध्ये आजीचे काही असे अनमोल शब्द होते ते तुम्ही ऐकलेले होते आणि ते 100% सत्य होते. खूप साऱ्या जणींनी आजीला भरपूर प्रेम दिलं, बऱ्याच ताईंनी नमस्कार केलेला आहे. मी आजीला तुमच्या होता होईल तेवढ्या कमेंट वाचून दाखवते, मी असो किट्टू असो. फक्त सध्या एवढंच झालेलं आहे की रिप्लाय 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 भरपूर मीही टेन्शनमध्ये आहे की खूप साऱ्या जणी रिप्लाय मागत आहेत, पण मी त्यांना देऊ शकत नाही. रुटीन जर तुम्ही पाहाल ना ताईनो करत अक्षरशः, तर तुम्ही म्हणसाल की ताई तू कोणाला तरी मदतीला घे, पण तोच प्रयत्न आहे. मदतीला बघायला लागलेले आहे मी, कोणीतरी येईल, कारण आता शिफ्टिंग वगैरे सगळं होणार आहे, त्यामुळं धावपळ तर चालू आहे. सध्या कामं सगळी सुरू आहेत, पुढं जाऊन बघायलाच तुम्ही काय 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 चालू आहे. पण सगळ्यात लाख मोलाचे आभार की तुम्ही मला खूप समजून घेता रिप्लायसाठी. पण एक सांगते की एक ना एक कमेंट वाचली जाते आणि ब्लेसिंग ज्या आहेत त्या मिळून जातात. इथं सोनं दिसत आहे, चांदी दिसत आहे, तुम्ही म्हणसाल काय करत आहे ताई. गुरुवारचा दिवस होता, गुरुपुष्य अमृत होतं. त्या दिवशी मी जसं तुम्हाला कायम सांगत आलेलं आहे की गुरुवारच्या दिवशी गुरुपुष्य अमृत येतं, ते पण योगायोगाने येतं. आता पुढच्या ह्याच्यात येणार आहे बघा 24मध्ये. तुम्ही कॅलेंडर चेक केलं तर शक्यतो जानेवारी फेब्रुवारीमध्ये आहे. कॅलेंडरमध्ये बघा, गुरुवारी असतं गुरुपुष्य अमृत. हा जो योग आहे हा खूप छान आहे. या योगाला मी एक छोटंसं खरेदी केलेलं होतं 7 वर्षापूर्वी, जसं मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. नवीन ताईसाठी सांगत आहे, जुन्या ताईंना माहीत आहे सगळं, की मी वैभवलक्ष्मी व्रतालासुद्धा मला पूजायला सोनं नव्हतं. मी आर्यनचा करदोडा पूजलेला होता कितीतरी वर्ष, पण मी गुरुपुष्य अमृत दिवशी सुरुवात केलेली होती. आणि असं म्हणलं जाते गुरुपुष्य अमृत दिवशी घेतलेलं सोनं सोन्याला सोनं लागून येतं. याची अपडेट मी आदल्या दिवशी व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेली होती की गुरुपुष्य अमृत आहे आज घ्या ताईनो. तसंच मी पण गेलेले आहे. कुठलंही गुरुपुष्य अमृत असू दे, क्वचित एखादं चुकतं पण मी चुकवत नाही. अगदी 1 ग्रॅम राहू दे, एक गुंज का होईना त्या दिवशी सोनं खरेदी करावं. मी काय केलेलं आहे तर कानातले टॉप्स हे तुमच्या दादाला घ्यायचे होते. तुमच्या दादाला ते झुमके खूप आवडलेले होते, त्यामुळे त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती की मला ते घ्यायचं आहे, म्हणून आम्ही ते घेतलेलं आहे. दुसरं म्हणजे आजीसाठी नाकातील चमकी घेतलेली आहे, पण ज्याच्यामध्ये खडा नाही, नुसतं सोन्याचं जे असतं ते घेतलेलं आहे. खड्याचं जे असतं ते वेगळं असतं. तर याला किती बसलेले आहेत तर 1900 रुपये त्या खड्याला बसलेले आहेत. आणि मी जे घेतलेलं आहे तर ते 4 ग्रॅम वर आहे, जसं तुम्हाला मी वजन पण शेअर केलेलं आहे. सध्या त्या दिवशी सोनं खूप वाढलेलं होतं, म्हणजे एरवीपेक्षा जो रेट होता तो त्या दिवशी जास्त होता ताईनो.
नवीन कामाची सुरुवात केली, त्याचं पहिलं पेमेंट आलं. तर म्हणलं आपल्या आज गुरुवार पण आहे, गुरुपुष्य अमृत पण आहे आणि तुमच्या ताईसाठी एखादं छानशी खरेदी करावं असं वाटलं, म्हणून तुमच्या ताईला एक गिफ्ट म्हणून स्वरूपात खरेदी केलेली आहे.
मनापासून देवाचे आभार मानले आम्ही दोघांनी, कारण जसं मी तुम्हाला कायम म्हणत आलेले आहे की करता करविता ते असतात, देणारे पण तेच असतात, घेणारे पण तेच असतात. आपण आपलं फक्त चांगलं कर्म करायचं, कष्ट करायचं. कष्टाला मात्र कुठेही पर्याय नसतो. कष्ट हे पाचवीला पुजलेलं आहे आणि कष्ट केल्याशिवाय काही मिळत नाही, एवढं मात्र खरं आहे. पण एक सांगते, आपण चांगलं कर्म करतो, आपण कष्टही करतो, पण कधी कधी आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टींना आपल्याला तोंड द्यावं लागतं. तशाच खूप साऱ्या जणी माझ्या ताई असतील, त्यांच्या खूप कमेंट येतात, तर त्यांना एक सांगेन की आपले काही भोग असतात ते आपल्याला भोगावे लागतात ताईनो. आम्हीही खूप बेकार भोग जे होते ते आमचे भोगलेले, माहीत नाही पूर्वजन्मी काय केलं. या जन्मात तर अगदी साक्षीला देव आहे की आम्ही कधी म्हणजे आमचं कर्म वाईट केलं नाही, पण कदाचित पूर्वीचं कर्म असेल काहीतरी आमचं वाईट, त्यामुळे जवळजवळ 3-4 वर्षाचा काळ जो होता तो वाईट पद्धतीने आम्ही भोगलेला आहे. ते भोग भोगले, कारण असं म्हणतात की बघा, भोग जो आहे तो आपला भोगून संपवावा. जर तो भोग नाही सहन होत म्हणून जर या जन्मात सोडून जर आपण राहिलो तर तो पुढच्या जन्मीसुद्धा असं म्हणलं जातं की तो काय आपला पिच्छा सोडत नाही, तो पुढच्या जन्मातसुद्धा आपल्या वाट्याला येतो. त्यामुळे या जन्मात आता ठरलेलं आहे, पूर्वजन्मीचं जे काय होतं ते भोगलं, या जन्मात होता होईल तेवढं आपल्या हातून चांगलं कर्म, चांगलं कार्य जेवढं होता होईल तेवढं चांगलं राहायचं. बाकीचं जे आहे जसं पूर्वजन्मीचं भोगलं तसं पुढच्या जन्मात भोगायला लागू नये किंवा या जन्मात भोगायला लागू नये. पण एवढं मात्र आहे ताईनो, कितीही चांगलं करा, काही चांगलं करा. बऱ्याच जणींच्या कमेंट असतात की आम्ही एवढं सगळं चांगलं करतो, कधी कोणाचं 5 पैशाचं कधीही केलं नाही, कधी कोणाचं काहीच केलं नाही, तरीही आमच्या वाटेला दुःख खूप आहे. तर ताईनो, ते आपल्या पूर्वजन्माचे काही भोग असतात, ते भोगून संपवा. फक्त एवढंच सांगेन की जे दिवस आहे त्या दिवसाला तोंड द्या आणि ते दिवस जातात आणि शेवटी आपलं जे काही चांगलं कर्म असतं ते आपल्यासोबत येतं, पुन्हा राहतं. जसं आमच्या बाबतीत झालेलं होतं की कधीही कुणाचं कुठल्याच गोष्टीने केलं नव्हतं, पण 4 वर्षाचा कडा संघर्ष होता, जो मी जुन्या स्टोऱ्या शेअर केलेल्या आहेत त्याच्यामध्ये जर बघितलं तर डोळे भरून येतील तुमचे. पण ते पूर्वीचं होतं, जे भोग भोगून संपवला आणि खंबीर राहिलो, कुठेही डगमगलो नाही. येणारा दिवस मात्र चांगला येईल. आणि एक म्हणजे परमेश्वराच्या सेवेत राहिलो. सेवेत राहिल्यानंतर काय असतं ना ताईनो, तुम्ही सेवेत जेव्हा राहाल ना तेव्हा एवढं मात्र ठरलेलं असतं की जो आपला आपण भोग भोगतो ना त्या भोगण्यासाठी आपल्या सोबतीला आपली सेवा जी असते ना ती कामी येते. म्हणजे जास्त त्रास होतो तिथं थोडाफार कमी प्रमाणात होतो. एक लक्षात ठेवा की होणारी गोष्ट होणारच आहे, घडायचं ते घडणारच आहे. पण त्या काळामध्ये सेवेचा जर आधार घेतला, सेवेमध्ये जर राहिलो तर कदाचित वाईट जे असेल ते थोडक्यावरती जातं. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल मला काय म्हणायचं आहे. बऱ्याच जणींच्या कमेंट असतात असं तसं, तर जे आहे चाललेलं आहे त्याला तोंड द्या, सेवेमध्ये राहावा, सगळं चांगलं होणार आहे ताईंनो. फक्त परमेश्वरावर विश्वास आणि स्वतःच्या कर्मावरती विश्वास ठेवा. हा दिवस जो होता तो दुसरा तिसरा, मी तुम्हाला 3 दिवसाचे व्लॉग एकत्र शेअर करत आहे, कारण सध्या सगळीच कामं चालू असल्यामुळं ना मला तेवढा वेळ मिळाला नाही, म्हणून मी 3 दिवसाचा व्लॉग तुम्हाला शेअर करत आहे. या दिवशी ना हा सोपा आलेला आहे. सोपा कसा काय मी शेअर करेन पुढे जाऊन.
येतोय का तो? तिथं लय अवघड झालं, येत नव्हतं.
चौकट बारकी. इकडे ठेव की.
ती काढायला लागते, ती काढायला लागते. या की आप्पा, या की म्हणलं. कलर चांगला आहे का हो? हा सोफा आपला जुना सोफा आहे, बऱ्याच ताईंना ओळखू आला असेल. फक्त त्याचं ना फॅब्रिकवरचं जे आहे ते चेंज केलेलं आहे, त्याच्यावरती दुसऱ्याने थोडंसं आतून स्पंज घातलेलं आहे. घेताना घेतला होता 15,000ला, पण याला आता मोडीत जर म्हणलं तर 5,000ला पण कोण विचारत नव्हतं. दुसरी गोष्ट, ही जुनी वस्तू आहे आमची, ज्याच्यासाठी आम्ही खूप म्हणजे म्हणतात ना एक आनंद असतो आपला, बरोबर आपल्या, मग भले 50 येऊ दे दुसरे, पण ते आम्हाला काढायचं नव्हतं. म्हणून मग आम्ही काय केलं, वर 13,000 रुपये घातले आणि तो व्यवस्थित चांगल्या पद्धतीने रिपेरी केला. म्हणजे काय केलं, फक्त त्याचं पुढच्या साईडचं जे आहे हात टेकवतो तेवढं ठेवलेलं आहे, बाकी सगळं फॅब्रिक जे आहे ते चेंज करून घेतलं. त्याला 13,000 खर्च आला. वरचे जे होते ते मी काढायला सांगितलेले होते, पण ते चांगलं लाकूड आहे त्यामुळे तुमच्या दादाने ते काढलेलं नाही. मी विचार केलेला होता की त्याच्या जागीच असंच फॅब्रिक जे आहे ते लावावं, पण शेवटी लाकूड आणि फॅब्रिक म्हणजे आता तो प्लाय आहे चांगला, सनमायका वगैरे असतो ना तशा पद्धतीनं आहे ग्लॉसीमधला, म्हणून ते काढलेलं नाही आहे. पण असो, फायनली कसा का होईना व्यवस्थित होऊन आपली वस्तू आपल्याजवळ आणि 10 वर्षाला काही होत नाही. आता हे ठेवणार कुठं, तर वरती ठेवायचं आहे. इथं जो आहे ना इथं दुसरा सोफा बनणार आहे जो कमी साईजचा, म्हणजे आता हा जो हॉल आहे ना ह्या हॉलमध्ये फक्त बसण्यासाठी हे जे सोफे असतात ना याच्यावरती झोपूसुद्धा शकतो, तेवढा मोठा आहे. आणि तिथं जे आहे ते त्याची रुंदी जी आहे ती आम्ही कमी ठेवणार आहे. लांबी असेल त्या त्या हिशोबानं जागेच्या, पण रुंदी कमी ठेवायची आहे, जेणेकरून हॉल पण प्रशस्त वाटेल. सोफा वगैरे तुमच्या सगळ्या ज्या कमेंट आल्या त्यानुसार आम्ही सगळं बनवून घेत आहोत. तयार एकही वस्तू आणलेली नाही आणि आणणार पण नाही, कारण खूप सारे जणींनी जवळजवळ 99% ताईंनी सांगितलेलं होतं की अजिबात विकत काही घेऊ नको, सगळं बनवून घे. मग त्याच्या हिशोबाने आम्ही बनवून घेत आहोत, पण वेळ लागणार आहे. आता एक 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 होईल तसं शेअर करेन. टायमिंग झालेलं होतं शेरूचं जेवण्याचं. शेरू एक एवढा गुणी आहे ना, मी खरंच शब्दात सांगू शकत नाही. एखादा डॉगी बघा ज्याला आपण ट्रेनिंग द्यावं लागतं, शिकवावं लागतं, याला काहीही शिकवावं लागत नाही. घर नव्हे तर घराच्या आजूबाजूला सुद्धा आत्तापर्यंत एक आहे की त्यानं कुठेही कधीच कुठलीच घाण केली नाही. म्हणजे आता घरामध्ये राहत होता, अगदी वर खाली करत होता, पण त्यानं कधीही कुठंही घाण केली नाही. तो बाहेर जातो. तर आता ना ह्या घागरी ज्या आहेत ह्या आज द्यायच्या आहेत, आणि ह्या घागरी गोळा करायचं काम जे होतं ते आरूने केलं होतं, त्यामुळे आरूला माहिती आहे.
ही वर्षा उत्तम पाटील, सौ वर्षा उत्तम पाटील, दिनांक 9/11 काहीतरी. कुणाचंच नाव म्हणजे
तिच्या साईडला ठेवून सांगते. भैया सांग, ए आपले ती आरू, बाकी सांग कोणाकोणाला.
ही फुलवाले मावशी त्यांची,
फुलवाले मावशीची, हां,
ही काय ते बेकरीतल्या काकी त्यांची, या दोन त्यांच्या,
बेकरीतल्या काकीची, हां, ती ना ही समोर पियुष पियुष त्यांचे बघ.
पियुष दादा त्यांची.
हा, आणि चिव ती कोणाच्या माहिती आहे का? पलीकडे पाठीमागचे जे दुकानवाले आहेत ना.
त्यांची.
हा, आपली गाडी. बरं, ती चौरंग काढ, चौरंग आणि पाट काढ भैया.
हा होय, त्यांच्या होय.
हा.
होय, रोहित काका त्यांची.
हा, ठेवा. निकळला ना घागरी? हा.
ही रोहित काकांची.
आता ना पाट काढ बाळा, पाट. सावकाश हा, पडते पायावर. साईडला घे, नाव आहेत बघ त्याच्यावर, बघ ती बघ.
ही सूरज खोंद्रे.
हा, फुलवाल्या मावशीच आहे. लक्षात आलं का? हे फुलवाल्या मावशीच आहे. हे तूच आणलेला आहे बघ हा पाट.
सूरज खोंद्रे.
हा, हा पण त्यांचा आहे. दोन आहेत त्यांचे. हा.
तुम्हालाच माहित नाही ती.
आणि हे बघ, हे पाट सगळे पियुष त्यांचे आहेत बरं का खालचे. सावकाश सावकाश. समजलं? हा रोहित काकाचा आहे.
हा.
हे खाली दोन खोंद्रे मावशीचे आहेत, फुलवाल्या मावशीचे.
आणि या
हे दुकान बेकरी.
हा, बेकरी.
आणि ते पाट ना पियुष त्यांचे आहेत. सगळे पाट पियुष त्यांचे आहेत. आणि हे बघ, ती एक चौरंग तिथं कोपऱ्यात आहे ना, तो चौरंग हे गचू, तो पियुष त्यांचा आहे.
ह्यो पण पाट त्यांचा आहे?
नाही नाही, ते घे चारी पण. हा, खाली लगर लावू नको, पायावर जर पडलं ना भैया लय वाईट लागतंय, मला लागलंय.
वा, बॉल लगोर खेळायचे.
मस्तच लागलं.
हा, ठेव. पूजेच्या आधी जे काही साहित्य गोळा केलं ते जवळजवळ पूजेच्या आधी महिनाभर तयारीला, पूजा झाल्यानंतर सुद्धा अजूनसुद्धा तीच कामं करतो आहे आम्ही. जे जे साहित्य आणलेलं आहे ते द्यायचं. खूप लेट जात आहे. ज्यांच्या ज्यांचं साहित्य आणलं त्यांचे गुरुवारची पूजा वगैरे होते, त्यांना व्हिडिओमधूनच सॉरी म्हणेन. कारण काय झालेलं होतं की ज्या रिक्षावाल्याला आम्ही बोलवले होतं त्यांना ते यायला जमलं नाही त्यावेळेला, आणि बरोबर तुमच्या दादाचं ते टायमिंग मॅच होत नव्हतं. फायनली आज मॅच झालं. ज्याच्या त्याच्या वस्तू ज्या आहेत त्या घरी पोचत आहेत. यांच्या या सगळ्या वस्तूची आम्हाला खूप खूप मदत झाली. व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांचे खूप मनापासून आभारी. दादा, चिऊ तिघं पण चाललेले आहेत द्यायला. हा जो दिवस आहे ना, हा दिवस आहे तिसरा दिवस. या दिवशी ना मी नवीन कढई आणलेली होती, ती काढलेली आहे. ही कढई दीपावलीच्या वेळेला मी शेअर केलेली आहे. ज्यावेळेला ऑफर होती त्या ऑफरमध्ये मला खूप चांगल्या पद्धतीने बसली. ट्रिपलायची आहे जे. आता हे काय असतं ट्रिपलाय, तर खालच्या साईडनं स्टील, मध्ये जे असतं ते ॲल्युमिनियम आणि त्याच्या वरच्या साईडनं स्टील, असे तीन लेअर असतात. ती काढली, पण त्यातलं स्टिकर जे असतं ना ते बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असतं कसं काढायचं. कुठलंही कशाचंही स्टिकर असू दे, म्हणजे असं हे भांडी तर थोडंसं हलकं गरम, हलकं जरी गरम केलं तरी आपोआप ते निघून जातं, त्याला घासून काढायची गरज नाही. कुठलंही भांडं आणा, त्याला हलकंसं गरम करा, लगेच निघून जाईल. कालच खूप सारे कमेंट आलेले आहेत की ताई आता शुक्रवार म्हणजे वैभवलक्ष्मीच्या व्रताला जर सुरुवात करायची झाली तर कधी करावी काय? तर येत्या 5 तारखेपासून, म्हणजे आता येणारा परवाचा शुक्रवार आहे त्या दिवसापासून मी तर सुरुवात करणार आहे ताईनं वैभवलक्ष्मी व्रताला. कारण मी मार्गशीर्षाच्या एंडिंगला जो शुक्रवार येतो तो पकडते, जेणेकरून गुरुवार पण आणि ते पण सगळं व्यवस्थित होऊन जाईल म्हणून. आणि पुढचा पौष महिना शक्यतो मी नाही करत, मी माझे अनुभव शेअर केलेले आहेत. बाकी सेवा करायला कधीही काही नाही, पण मी करत नाही तर नाहीच म्हणून सांगेन.
मी करत नाही आहे आणि तुम्हाला उगाच करा मी असं म्हणणार नाही आहे. म्हणून मी आता येणारा 5 तारखेचा शुक्रवार आहे, त्या दिवसापासून माझ्या 11 शुक्रवारला मी सुरुवात करणार आहे. ज्या कोणी ताई आहेत माझ्यासोबत करणार असतील त्यांना नक्की सांगेन, तुम्ही नक्की करा. ही अपडेट मी एवढ्यासाठी दिलेली आहे की पुन्हा खूप साऱ्या ताई म्हणतात, ताई तू सांगायला पाहिजे होतं, म्हणून मी आता सांगत आहे की मी 5 तारखेपासून सुरुवात करणार आहे. ज्या ज्या ताईंना करायची इच्छा आहे त्या नक्की करू शकता. तर असो, मी व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.